नुडल्स खाताय? सावधान! नूडल खाण्याचे पाच मोठे दुष्परिणाम. नुडल्स म्हणजे अनेक जणांच्या आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय. कमी वेळात होणारं आणि उदरभरण करणारं नुडल्स काही जण नियमित खातात. मोठमोठ्या कंपन्या ह्या नूडल्सची जाहिरात आकर्षकपणे टी व्हीवर करतात, त्यामुळे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण हे आवडीनं खातात. चायनीज पदार्थ खाणारेही आपल्या आजूबाजूला अनेक जण आहेत. या चायनीज पदार्थामध्ये देखील मोठ्या प्रमाणात मैद्याचा वापर केला जातो. त्याचबरोबर आपल्या शरीराला घातक अशा रासायनिक पदार्थांचा देखील याच्यामध्ये वापर होतो, ज्यामुळे ते आपल्याला खूप चविष्ट लागतात. परंतु नियमितपणे नूडल्स आणि चायनीज सारखं पदार्थ खाणं तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक आहे. तर मंडळी, आता पाहूयात नूडल्स खाण्याचे तुमच्या शरीरावर होणारे भयंकर घातक परिणाम आणि नक्कीच हे परिणाम पाहून तुम्ही नूडल्स खाणं आजच बंद करणार आहात. पहिलं, अनावश्यक फॅटचे प्रमाण जास्त. मंडळी, फॅटचे दोन प्रकार आहेत, गुड फॅट्स आणि दुसरा आहे बॅड फॅट्स. नूडल्समधून तुम्हाला बॅड फॅट्स मिळतात, ज्यामुळे तुमच्या शरीरातील कोलेस्ट्रॉल वाढतं, त्याचबरोबर तुमचा लठ्ठपणा देखील वाढतो. यामुळे हृदयविकार होण्याचे धोके तुम्हाला जास्त आहेत. ज्या व्यक्ती अगोदरच लठ्ठ आहेत त्यांनी नूडल्स तर खाणं पहिलं बंद केलं पाहिजे. त्याचबरोबर तुमच्या हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर सगळ्याच व्यक्तींनी नूडल्स खाणं बंद करा. सोडियमचं प्रमाण जास्त. मंडळी लक्षात घ्या, गरजेपेक्षा कुठलीही गोष्ट चांगली नाही. मग जेव्हा सोडियम गरजेपेक्षा जास्त तुमच्या शरीरात जाईल तेव्हा ते तुमच्या कोलेस्ट्रॉलची पातळी वाढवेल, त्याचबरोबर तुमचं ब्लड प्रेशर देखील त्याच्यामुळे वाढतं आणि म्हणूनच निरोगी आयुष्य जगण्यासाठी सोडियमयुक्त आहार कमी केला पाहिजे. पर्यायानं नूडल्स आणि चायनीज सारखे पदार्थ तुम्ही टाळलेच टाळले पाहिजे. तीन, नूडल्स पचायला जड असतात. मंडळी, आपल्याला माहीत आहे की नूडल्स हे संपूर्णतः मैद्यापासून बनतं आणि मैद्याचे पदार्थ पचनासाठी जड असतात. जेव्हा तुमची पचनक्रिया बिघडते त्यामुळे तुम्हाला हृदयरोग, लठ्ठपणा, ब्लड प्रेशर यांसारखे आजार होऊ शकतात. त्यामुळे तुमची पचनेंद्रिय जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायची असतील तर नूडल खाणं टाळलं पाहिजे. जे व्यक्ती सतत नूडल्स आणि चायनीज सारखे पदार्थ खातात त्यांना पुढे जाऊन बद्धकोष्ठता आणि त्यानंतर मूळव्याधसारखी भयंकर व्याधी शंभर टक्के सामोरं जावं लागतं. चार, पोषक घटकांची कमतरता. मंडळी, आपल्याला माहीत असेल की आपलं शरीर चांगल्या पद्धतीने चालण्यासाठी प्रोटीन, कार्बोहायड्रेट, विविध प्रकारची खनिजं आणि विटॅमिन्स आवश्यक असतात. परंतु मंडळी, या नूडल्समध्ये यापैकी कुठलाच घटक नसतो. त्यामुळे नूडल्स खाणं म्हणजे फक्त आणि फक्त उदरभरण आणि आरोग्याची नासाडी करणे होय. पाच, याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्हचं प्रमाण जास्त आहे. मंडळी, नूडल्स आणि पॅकेजमधील जेही फूड तुम्ही खाता त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ज खूप प्रमाणामध्ये आहेत, जे आरोग्यासाठी तेवढे चांगले अजिबात नाही. अशा प्रकारच्या फूडमुळे तुम्हाला नियमित जर सेवन तुम्ही केलं तर तुम्हाला अनेक प्रकारचे व्याधी, अनेक प्रकारचे आजार जडू शकतात. आणि मग याउलट भाज्या, फळं, धान्य, दूध, डाळी यांसारखे नैसर्गिक पदार्थ सेवन करून आपण आपलं आरोग्य जपलं पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आमचं अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी ALL AROUND आयुर्वेद मराठी हे फेसबुक पेज फॉलो करा. पाहत राहा. धन्यवाद.